ज्यांनी महाराष्ट्रामध्ये गेले पस्तीस चाळीस वर्ष या राज्यातला शेतकरी उभा केला, महिला उभा केल्या, तरुण वर्ग उभा केला, तळागाळातल्या माणसाला, सर्वसामान्य माणसाला, सगळ्या जाती धर्माला ज्यांनी खऱ्या अर्थानं न्यायाची भूमिकेतून वागवलं, असा एक राज्याचा उत्तम नेता अठ्ठावीस तारखेला आपल्यातून निघून गेले आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आपण एकत्र जमलेलो आहोत. दादांचं व्यक्तिमत्व, दादांची प्रशासनावरची असणारी पकड, दादांना प्रश्नाची असणारी जाण आणि सातत्यानं सत्तेचा अधिकाराचा उपयोग हा माझ्या सर्वसामान्य माणसांसाठी कसा करायचा याचं उत्कृष्ट नियोजन दादांच्याकडे होतं. आणि म्हणून आज आम्ही सर्वजण जड अंतकरणानं दादांच्या प्रतिमेला या ठिकाणी आम्ही अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि मित्रांनो, प्रसंग फार अवघड आहे, कारण आपल्या सगळ्यांचा एक कर्ता माणूस गेला, आपल्या सगळ्यांचा एक राज आश्रय गेलं. पवार कुटुंबाचं जर दुःखाची परिस्थिती जर पाहिली आपण तर कल्पना करू शकणार नाही एवढं प्रचंड दुःख त्या पवार कुटुंबावरती आलेलं आहे. आणि ज्यावेळेस दादांची दुःखद बातमी कळल्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला Baramati ला जो जनसागर लोटला गेला, पहिल्या दिवशी लाख दीड लाख लोक होती, दुसऱ्या दिवशी दोन अडीच लाखापेक्षा अधिक लोक होती, ते ग्राउंड अपुरं पडलं. आणि ज्यावेळेस मी मामा आम्ही पुष्पचक्र अर्पण करण्याकरता ज्यावेळेस दादांच्या अंत्यदर्शनाला गेलो, नजर टाकली आम्ही, तर वयाच्या अठरा वर्षापासून वयाच्या पस्तीस वर्षापर्यंतचा सगळा तरुण वर्ग हा दादांना अखेरचा निरोप देण्याकरता आला होता. क्षणभर मनाला असा प्रश्न पडला की आलेली तरुण मुलं ही अठरा वर्षापासून पस्तीस वर्षाची मुलं आहेत, कदाचित ह्या लोकांनी दादालाही कधी बघितलं नसेल, दादांनी कधी त्या तरुण मुलांना पाहिलं नसेल, पण एवढा तरुण वर्ग दादांना शेवटचा निरोप देण्याकरता का आला? तर या राज्यातल्या तरुणांच्या मध्ये सुद्धा एक लोकप्रिय नेतृत्व म्हणून हे दादांचं त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून मित्रांनो, आज मामा इथं उपस्थित आहेत. काल ते मुंबईला गेले. परवा रात्री त्यांनी मला सांगितलं, भाऊ मला फोन आलाय, मला मुंबईला जावं लागतंय, पक्षाची मिटिंग आहे. मी म्हणलं मामा जावा तुम्ही, आम्ही इथल्या बैठका आम्ही घेतो. कार्यकर्त्याला आम्हाला सांगता आलं नाही आपलं हे सगळं एकत्रीकरण का झालं. गेल्या दोन तीन महिन्यापासून दादा थोडे अस्वस्थ असायचे, भावनिक झाले होते. अंतकरण त्यांचं सातत्यानं एका विशिष्ट पद्धतीमध्ये ते विचार करत होते आणि त्यातून मग पवार साहेबांच्या बरोबर बैठक झाली. दादाने बोलून दाखवलं, काय नाही म्हणले आपल्याला आता एकत्र यावं लागेल. हा संघर्ष आपण किती वर्ष करायचा, हा वाद आपण किती वर्ष करायचा. आणि एक दादा मी वाक्य उच्चारलं ते माझ्या हृदयालाही स्पर्श झालं. मामा आम्ही तिघे बसलो होतो. दादा म्हणाले, हर्षवर्धन आता संघर्षाचं Rajkaran बंद करा आणि आपण एकीचं विकासाचं Rajkaran करू. बरोबर आहे मामा? आम्ही चौघच बसलो होतो. पवार साहेबांकडे गेल्यानंतर दादाने एका वाक्यात सांगितलं, साहेब तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही काम करू. अशा वातावरणामध्ये दादांनी गेल्या दोन तीन महिन्यापासून सगळ्यांशी डायलॉग साधला, संवाद साधला. असं वाटतं राहून राहून मनाला की कदाचित दादाला वाटत असेल की आता आपण किती दिवस आहोत. ज्याला म्हणतात ना, एखादी गोष्ट अंतःकरणामध्ये माणसाच्या घोळत राहते. आणि मग आज दादांच्या इच्छेप्रमाणे, दादाच्या सांगण्याप्रमाणे आम्ही सर्वांनी पाच मिनिटात निर्णय घेतला. मी हे कार्यकर्त्यांना का सांगतो, इथं काही कोणाचे व्यक्तिगत वाद, कोणाचे कायमची दुश्मनी नाहीये, पण आपण एक चांगल्या कुटुंबामध्ये वावरलेली माणसं आहोत, चांगल्या संस्कारात वाढलेली माणसं आहोत, शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत. एखादी गोष्ट ताणायची किती, एखाद्या गोष्टीचा संघर्ष करायचा किती, एकामेकाची घरं किती जळल्यानंतर आपण बघत बसायचं, हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपल्याला न परवडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि मग आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे एकत्र आलो. पाच मिनिटांमध्ये मामा आपला सगळा विषय संपला. जागा होत्या चोवीस आपल्या तालुक्यातल्या. मी आपल्याला अंतकरणापासून सांगतो, त्या चोवीस जागेचं नियोजन करत असताना त्या चोवीस मध्ये एकही जागा मामांची नाही आणि त्या चोवीस मधली एकही जागा मी पण सांगितलेली नाही. त्या चोवीसच्या चोवीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादांच्या सहीनं जो ईबी फॉर्म आला, मामा तुम्हाला मला दादाचा फोन आला, ईबी फॉर्म घेऊन जावा, आणि त्या ईबी फॉर्मवर दादाच्या सह्या आहेत. म्हणजे हे चोवीस उमेदवार कोणाचे होते? हे चोवीस उमेदवार अजितदादाचे होते. आज दुर्दैवानं दादा आपल्यामध्ये नाही, त्यामुळे माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की बघा आता परिस्थिती कशी निर्माण झाली, तुम्ही थोडा विचार करा. सगळी कुटुंबातली माणसं सगळी येत आपण, मी काय राजकीय भाषण करण्याकरता उभा नाही, पण मामा आज परिस्थिती अशी आहे की एका बाजूला पवार कुटुंबावर संकट आले, प्रचंड मोठं दुःखाचं संकट आहे, दुसऱ्या बाजूला लाखो अनुयायी जे आपल्या आपल्या भरोश्यावर राहतात त्यांच्यावर दुःखाचं संकट आहे, आणि तिसऱ्या बाजूला आज सुनेत्रा वहिनींची जर अवस्था आपण पाहिली, त्यांचा पती गेला, आकस्मिक अपघातामध्ये पती गेला, काय अवस्था असेल त्या बिचाऱ्या भगिनीची सांगतो, विचार करा. दुर्दैवानं कमी जास्त प्रमाणात आपल्या कुटुंबामध्ये अशा दुःखद घटना घडलेल्या आहेत, त्यावेळेस आपली अवस्था काय होती, आज त्या वहिनींची अवस्था काय. परवा दिवशी अस्थि विसर्जन झालं, संध्याकाळी आल्या घरी त्या, सगळ्यांचे निरोप आले, आता वहिनी तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल. त्या म्हणल्या मला दोन तास तरी विचार करू द्या. वहिनींना स्वतःचा विचार, स्वतःची तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. त्या म्हणल्या मला माझी काळजी आहे, माझ्या मुलांची काळजी आहे, माझ्या कुटुंबाची काळजी आहे, शेवटी घरातली महिला भगिनी आहे. आणि असं असताना मग नंतर त्यांनी मन घट्ट केलं आणि मामा दहा साडेदहा वाजता त्यांनी सांगितलं की ही जबाबदारी एका बाजूला माझ्या हृदयावरती एवढा मोठा दुःखाचा दगड आहे, तो मी सहन करत करत लाखो लोकांचा संसार प्रपंच उघडा पडू नये म्हणून वहिनींनी ही जबाबदारी घेतली. रात्री अकरा वाजता त्या Baramati वरून मुंबईला निघाल्या. त्या अवस्थेमध्ये पहाटे चार वाजता देवगिरी बंगल्यावर पोहोचल्या. काल मामा तुम्ही सर्वांनी चांगला निर्णय घेतला तिथं बसून आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद, सीएलपी लीडर, गटनेता, ज्या दादांच्या ज्या जागा खाली झाल्या होत्या, कारण ही वैधानिक जबाबदारी असती. आता काय लोकांना वाटतं ही इतकं लवकर कसं काय झालं, काय झालं, कल्पना करा. आम्ही पण त्या प्रोसेसमध्ये काम केलेली माणसं आहे. काय वैधानिक जबाबदारी असतात त्या, आणि त्या वैधानिक जबाबदाऱ्या सुद्धा त्या त्या वेळेतच घ्याव्या लागतात. आणि आज वहिनींनी ती जबाबदारी स्वीकारली. पुन्हा करता स्वीकारली जबाबदारी.
की तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भल्याकरता जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे आज आपली जबाबदारी आहे की त्या जर एवढ्या संकटामध्ये धैर्याने पुढे येत असतील तर आपली काय जबाबदारी आहे का नाही? इथं बसलेल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी मला सांगावं, प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे अजितदादामुळे आपलं काम झालंय का नाही एवढं सांगा मला. अजितदादांची आपल्याला मदत झाली का नाही एवढं मला सांगा तुम्ही. एवढं सगळं त्या माणसाने केल्यानंतर अजितदादा विमानानं Baramati ला का आले? तर जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या प्रचाराच्या चार सभा होत्या, ते प्रचाराकरता आले, पण दुर्दैवानं प्रचार न करता ते आपल्यातून निघून गेले. मग आता जबाबदारी कोणाची आहे? जबाबदारी तुमची आणि आमची सर्वांची आहे. आज मी कुठेतरी वाचलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मामा सगळे दौरे रद्द केले असं मला सकाळी मग टीव्हीवर बघितलं मी सकाळी. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, निवडणूक आयुष्यात अनेक येतील सांगतो हा, पण असले दुःखद प्रसंग ह्याला आपल्याला सामोरं जात असताना काहीतरी माणुसकी, काहीतरी तत्वज्ञान, काहीतरी संस्कार ही दाखवण्याची वेळ आहे. आणि अशी काय फार मोठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत त्याच्यापासून सगळं जागले आपलं बंद पडणार आहे असं काही नाहीये. पण आज बघा, एका बाजूला अजितदादाच्या जाण्यानं दुःखामध्ये आपलं अंतःकरण अडकलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे जे संविधान आहे त्या संविधानाप्रमाणे मतदानाची प्रक्रिया पण चालू आहे, ती थांबू शकत नाहीये. आणि म्हणून एका बाजूला आपलं श्रद्धांजली आणि आपलं दादांच्या बद्दलचं प्रेम आणि दुःख आपल्या मनामध्ये साठलंय, पण दुसऱ्या बाजूला कर्तव्य सुद्धा आपल्याला पार पाडावं लागणार आहे. आणि ते कर्तव्य पार पाडायचं असेल आपल्याला तर उद्याच्या सात तारखेला आपल्याला दादांनी उभा केलेल्या उमेदवारांचा विचार आपल्याला करावा. मामा, आम्ही कालच्या सगळ्या बैठकीमध्ये मला वाटलं म्हणून मी एक गोष्ट बोलून टाकली की नऊ तारखेला माझी सगळ्यांनाच विनंती, आपण सगळ्या मोठ्या संख्येने Indapur ला मतमोजणीला या. नऊ तारखेला मतमोजणी आहे, मी जबाबदारीने ही वाक्य स्टेटमेंट करतोय, सगळे Indapur ला या. आणि त्या दिवशी आपण दादांना श्रद्धांजली म्हणून जे चोवीस उमेदवार आपण निवडून आणणार आहे त्या सगळ्या उमेदवारांच्या विजयाचं जे सूत्र आहे ते दादांच्या प्रतिमेसमोर, फोटोसमोर आपण अर्पण करू आणि सांगू, Indapur तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीनं दादा तुमची मनातली इच्छा होती हे चोवीस उमेदवार आम्ही निवडून आणले, आणि ह्या सगळ्यांच्या वतीने आम्ही तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा विषय आपल्याला हातात घ्यायचा आहे. पण त्या दिवशी आपल्या विजय उमेदवाराचा एकाचा एक चिमटभर सुद्धा गुलाल कोणी लावायचा नाही, एक हार सुद्धा कोणी आणायचा नाही, मिरवणूक सुद्धा कोणी काढायची नाही आणि निवडून आल्याबद्दलचा आनंदही कुठं आपल्याला व्यक्त करता येणार नाही. एवढी आपल्याला ह्या Indapur तालुक्याची वैचारिक प्रगल्भता ही आपल्याला दाखवा लागणार आहे. मित्रांनो, ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे. आणि म्हणून आता मी जास्त वेळ घेत नाही, पण आज खरंच मामा रात्रंदिवस आपल्याला झोप येत नाही. तुम्हाला सुद्धा दादांनी खूप मदत केली. आमच्या दादांचे काही वेळेस राजकीय वादविवाद झाले असतील, ती राजकारणातली निवडणुकीतली ती वैचारिक लढाई होती, पण ती काय व्यक्तिगत खुणसाची लढाई नव्हती. त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध, घरगुती संबंध, व्यक्तिगत नाती ही कधी आपण ह्या राजकारणामध्ये कधी आड येऊ दिली नाहीत आपण. आणि मग मला असं वाटतं की त्या पद्धतीनं आपल्याला या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला एकत्रितपणानं काम करण्याची आवश्यकता आहे. आज सारखा विचार येतोय की निवडणुका उद्या पार पडतील, उद्या पुढची संकट फार आहेत आपल्या सगळ्यांच्यावर, तेवढ्या जबाबदाऱ्या आपल्यावर आहेत. कारण आता काय घडलं तरी आपण दादाला फोन करायचो, दादा सगळ्या गोष्टी सांभाळायचे. पण आता हे तुम्हाला आम्हाला सर्वांना ह्या गोष्टी आता बारकाईने कराव्या लागतील. आणि मला खात्री आहे की आम्ही सर्वजण एकत्र येऊ आलेलो आहे. आणि हा निर्णय जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांना पटलेला आहे. पाच दहा टक्के लोक असतील, मला त्यांना पण आव्हान करायचंय, अरे बाबा ही परिस्थिती तशी आता नाही राहिलेली. हे असले संघर्ष करून उगाच कार्यकर्त्याला गटातटामध्ये आणून आपण या पुढच्या गोष्टी आपल्याला न परवडणाऱ्या आहेत. आणि म्हणून आता या पुढच्या काळामध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा मामा लक्ष घालावं लागणार आहे, कारण दादांचा हा होम ग्राउंड आहे जिल्हा म्हणजे, आणि त्यातल्या त्यात Baramati आणि Indapur तर दादांच्या गळ्यातले ताईत तालुके होते. त्यामुळे आता ही सगळं पुढच्या दृष्टीने सुद्धा जो काय आपल्या सर्वांना थोडाफार अनुभव आहे, सगळं एकत्रित बसून आपल्याला चांगल्या पद्धतीनं हे काम आपल्याला करावं लागेल. आज बसल्या बसल्या काही लोक चिंतित झालेत. काल मी शेळगावला होतो, एक शेतकरी मला भेटला, म्हणला भाऊ मामा आपलं पाण्याचं बरं आहे का? म्हणलं पाणी येईल का, पाणी मिळेल का आपल्याला? म्हणजे इतक्यापर्यंत लोक आता विचार करायला लागली की पुढं काय होणार आपलं पाणी. पण काय लोकांना फक्त निवडणूकच लागते सांगतो का, ठीक आहे ना, अनेक निवडणुका होतील पुढे सांगतो. माझं तर आव्हान आहे, जे कोणी उभा राहिले असतील सांगतो, या सगळ्यांना दादानीच उभं केले म्हणजे आपापल्या कामामधून.
दादांनी त्यांना यापूर्वी कार्यकर्ता म्हणून घडवले, मग आता आपली जबाबदारी नाही का? आता काय एखादी निवडणूक समजा आपण समविचारानं या भावनेनं जर आपण थोडंसं हे केलं तर असं काय घडणार एवढं मोठं सांगा? काय जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जाईल, पण तो सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवा लागतो. आम्ही तर पाच मिनिटात होय म्हणलं, काय नाही मागचं पुढचं काय बघायचं नाही म्हटलं चला, कारण कार्यकर्ता हा गावागावामध्ये त्याला त्रास होतोय एकामेकाच्या वादामुळं, आणि तो वाद आमच्यामुळं आहे. हा वादच आपण जर संपवला तर कुठेतरी हे सगळं गुन्ह्या गोविंदानं, कारण ह्या Indapur तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, कैलासवासी भाऊ असतील, कैलासवासी घोलप तात्या असतील, गणपतराव बापू असतील, आम्ही वीस वर्ष आमदार होतो, आता मामा आहेत मंत्री आमदार सगळे, बाबासाहेब पाटील सभापती होते, अनेक असे लोकांची नावं घेता येतील, तात्याराम बापू होते, प्रतापराव देशमुख होते, बावडीकर होते, गोकुळ शेठ होते, सगळी जुनी नवी सगळी माणसं जर बघितली आपण तर ह्या Indapur तालुक्याचं एक वैचारिक ढाचा आहे आणि त्यातून आपल्याला पुढं काम करण्याची आवश्यकता आहे. मी आपल्याला एवढीच ग्वाही देतो, दादांना श्रद्धांजली अर्पण करताना कसली मनामध्ये चिंता आपण करू नका. आमच्यामध्ये जेवढी शारीरिक राजकीय शक्ती आहे ती सगळी आम्ही पणाला लावू, पण तुम्हाला कुठल्या प्रकारची तोशिश किंवा कुठल्या प्रकारचा तुमच्यावर अन्याय किंवा तुमचं काम कुठं थांबेल असं कधी घडणार नाही, एवढीच अभिवचन ह्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा Indapur तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीनं, आमच्या कुटुंबियाच्या वतीनं आणि सगळ्या तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पवार कुटुंबावर जे दुःख आलेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं पवार कुटुंबियांना द्यावी आणि वहिनींनी जे काही धाडस करून हे स्वतःच्या खांद्यावर जी जबाबदारी घेतलेली आहे ती आपण सर्वांनी त्यांना मोठ्या प्रमाणात साथ देऊन या पुढच्या काळामध्ये दादांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झालेली आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया, एवढंच आवाहन करतो. आपल्या ह्या गटामध्ये ढोले सर आपले उमेदवार आहेत, दुसरे उमेदवार आपले बापूराव शेंडे आपले दुसरे उमेदवार आहेत आणि पलीकडच्या पंचायत समितीची बैठक आपली कुरुचीला होणार आहे, त्यामुळे तिकडे त्या त्या पंचायत समितीचे उमेदवार येतील. तर ह्यांना आपण सर्वांनी त्यांचं जे घड्याळ चिन्ह आहे त्याच्यासमोर दादांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून आपण ते तिथं बटन दाबावं. एक थोडीशी मला काळजी वाटते ती म्हणजे मतदानाची टक्केवारी कमी होण्याची. माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत मतदान इथं आलेले सगळेच कार्यकर्ते आहेत तिथं संपूर्ण सगळ्यांनाच. मी कालच निर्वांगीला होतो रात्री, आहेत निर्वांगीची सगळी लोक आहेत तिथं. रात्री निर्वांगीला मी त्यांना सगळ्याला सांगितलं की बाबा असं असं सगळं आपल्याला करायचंय, कुणी येईल काय अपप्रचार करेल, काय गैरसमज करेल, काय अफवा उठतील, काय लक्षात ठेवू नका. आपण सर्वांनी घड्याळ ह्या चित्रासमोर बटन दाबून या सगळ्या उमेदवारांना आपण विजय करा आणि दादांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आपण अर्पण करूया. एवढंच भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करू.